नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आहे 2 मे 2025. आजच दिनांक 2 मे 2025 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही म्हणसाल की आता मे महिना आलेला आहे, आता मे महिन्याचे पैसे कधी येतील? तर मे महिन्याचे पैसेसुद्धा जेव्हा केव्हा अकाउंटवर जमा होतील त्यावेळेस आपण व्हिडिओ तर बनवणारच आहोत. पण आज 2 मे 2025 रोजी एप्रिल महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आजपासून सुरुवात झालेली आहे. काही लोकांच्या खात्यामध्ये आज येतील आणि काही लोकांच्या खात्यामध्ये उद्या, परवा, एक 2-3 दिवसामध्ये सर्वच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये एप्रिल 2025 महिन्याचे 1500 रुपये जमा होतील. काळजी करायची काही गरज नाही. <clears throat> ठीक आहे. आता तुम्ही समोर स्क्रीनवर आता ह्याचं प्रूफ काय आहे की आता काही लोकांना मेसेज येईना गेलेत. एक ध्यानात ठेवायचं आहे की ते आता प्रॉब्लेम काय माहिती नाही, बरं तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होत आहेत, मॅसेज येत नाही. ठीक आहे. मग आपण काय करायचं आहे की आता जेव्हा केव्हा आपल्याला न्यूज ऐकण्यात येईल की लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे म्हणून, त्यावेळेस काय करायचं आहे, प्रत्येक बँकेचा एक मिस्ड कॉल बॅलन्स नंबर असतो, एक टोल फ्री नंबर असतो, प्रत्येक बँकेचा असतो. SBIचा आहे, बँक ऑफ इंडियाचा आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचा आहे. मग ज्या कोणत्या बँकेत तुमचं खातं असेल त्यांचं बॅलन्स बघायचा एक नंबर असतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. कॉल लागजीपर्यंत, रिंग जाऊजीपर्यंत कॉल करायचा आहे. रिंग गेले, ट्रिंग ट्रिंग वाजल्यानंतर ते ऑटोमॅटिकच कॉल डिस्कनेक्ट होतो आणि तुमच्या मोबाईलवर मिनी स्टेटमेंटतर्फे एक मिनी स्टेटमेंट येईल, नाहीतर अकाउंट बॅलन्स दाखवेल. ह्याच्यावरून तुम्हाला समजेल की 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत का नाही. आता आमच्या एका नातेवाईकाचा ही मिनी स्टेटमेंट मी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये त्यांचं खातं आहे, SBIमध्ये आहे. असंच पैसे जमा झाले आहेत म्हणल्यानंतर मी त्यांना सांगितलं की SBIचं जी मिनी स्टेटमेंट आहे, मिनी स्टेटमेंट काढायचं जे टोल फ्री नंबर आहे त्या नंबरवर कॉल करायला सांगितलं त्यांना. ते कॉल केल्यानंतर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की शेवटचे 5 ट्रान्झॅक्शन ह्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. शेवटच्या 5 ट्रान्झॅक्शनपैकी इथं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता 2 मे 2025 रोजी 1500 CR म्हणजे क्रेडिट दाखवत आहे. क्रेडिटेड म्हणजे आज दिनांक 2 मे 2025 रोजी 1500 रुपये जमा झालेले आहेत. आता 1500 रुपये लाडक्या बहीण योजनेचेच असतात, ठीक आहे, शक्यतोवर. तर त्याचे पैसे जमा झाले आहेत हे आपल्याला प्रूफ मिळालेलं आहे. तसंच तुमचं जर SBIमध्ये असेल तर मिनी स्टेटमेंट काढून पहा किंवा बॅलन्स पण चेक करू शकता. <coughs> तसेच तुम्ही कस्टमर सर्व्हिस सेंटर जे आहेत SBIचे तिथं जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं आधार नंबर सांगून बँक अकाउंटला जे तुमचं आधार नंबर लिंक असेल तर तुम्ही जाऊन आधार नंबरद्वारे सुद्धा तुमच्या खात्यातील रक्कम तपासू शकता, पाहू शकता, मिनी स्टेटमेंट पाहू शकता. ठीक आहे.
तर आता मे महिन्याचा हप्ता जेव्हा केव्हा येईल त्यावेळेससुद्धा आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर सर्व आपल्या लाडक्या बहिणींनी आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का पाहायचं आहे. आलेले असतील तर ते पैसे तुम्ही काढून घेऊ शकता. आता SBIमध्ये वगैरे खातं असेल तर तुमचं कस्टमर सर्व्हिस सेंटरमार्फत तुम्ही बँकेत न जातासुद्धा तिथून तुमचा आधार नंबर किंवा बँक अकाउंट नंबर सांगूनसुद्धा तुम्ही पैसे काढू शकता. अंगठा लावूनसुद्धा आधार इनेबल्ड ट्रान्झॅक्शनद्वारे, त्याला AEPDS असं काय तर म्हणतात होता, आधार इनेबल्ड ट्रान्झॅक्शन असं काय तर म्हणतात. म्हणजे थोडक्यामध्ये आधार नंबर आणि अंगठा दाबून तुम्ही <coughs> SBIच्या अकाउंटमधून तुम्ही पैसे काढू शकता. ठीक आहे, बँकेत जायची सुद्धा गरज नाही. आणि काही लोकांचे आता पैसे निघत नाहीत तर त्यांनी काय करायचं आहे, तुमच्या होम ब्रँचमध्ये जायचं आहे. होम ब्रँचमध्ये जाऊन तुमचा लॅटेस्ट चालू असलेला मोबाईल नंबर, सध्याचा जो सध्या मोबाईल नंबर चालू आहे तो मोबाईल नंबर द्यायचा आहे. आधार कार्डचं झेरॉक्स द्यायचं, पॅन कार्डचं झेरॉक्स द्यायचं, बँक पासबुकचं झेरॉक्स द्यायचं आणि तुमचं KYC form भरून घ्यायचं. KYC form तुम्हाला बँकेतच मिळेल, बँकेतच जाऊन तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि अपडेट झाल्यानंतर तुम्ही पैसे काढू शकता. ठीक आहे, पैसे जमा व्हायला काही अडचण नाही, पैसे काढण्यासाठी KYCची आवश्यकता तुम्हाला भासणार आहे. ठीक आहे, मग KYC केल्यानंतर तुम्हाला पैसे सुलभतेने काढता येईल. तसेच पुढील हप्तासुद्धा तुम्हाला सहजपणे काढता येतील पैसे. तुम्ही ATM कार्डसाठी अर्जसुद्धा करू शकता. सुशिक्षित वगैरे आता सर्व लाडक्या बहिणी सुशिक्षितच आहेत, त्याच्यामुळं सुशिक्षित वगैरे असाल तर तुम्ही ATM कार्डसाठी सुद्धा अर्ज करू शकता. कारण पुढील आता कंटिन्यू 5 वर्ष तरी योजना चालणारच आहे. मग 5 वर्षात तुमचे जेवढे काही पैसे येतात तुम्ही ATM कार्डद्वारे सुद्धा विड्रॉल करू शकता, काढू शकता पैसे. ठीक आहे, तर thanks for watching. Vande Mataram.